Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार येथे स्थानिक गुन्हे शाखेने कॉपर केबल चोरी करणाऱ्या टोळीला पकडले आहे. या कारवाईत सुमारे तीनशे किलो कॉपर केबल जप्त करण्यात आली असून त्याची किंमत पाच लाख चाळीस हजार रुपये आहे. फिर्यादी राजेंद्र चिंतामण पाटील यांच्या तक्रारीवरून जी आर एकशे सात छे दोन हजार चोवीस अंतर्गत भादंवी कलम तीनशे चोवीस चार आणि तीनशे तीन दोन अन्वये सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने नंदुरबार ते नवापूर रस्त्यावरील हॉटेल मोतीलीलामागील गोडाऊनजवळ झडती घेतली. तिथे चार संशयित चारचाकी वाहनातून प्लास्टिकच्या पिशव्या उतरवताना आढळले. त्यांची नावे अनिल उर्फ मकडू हंबर पाटील, वय पस्तीस, शनिमंडळ, ज्ञानेश्वर उर्फ भटू भाईदास पाटील, वय एकतीस, शनिमंडळ, वाहिद रझा उर्फ सुलतान पिंजारी, वय एकतीस, रनाळे आणि तय्यब अय्यूबशहा, वय पस्तीस, गाझीनगर अशी आहेत. चौकशीत त्यांच्याकडून तांब्याच्या तारांचे बंडल सापडले. अनिल आणि ज्ञानेश्वर यांनी अडीच महिन्यांपासून चोरी केल्याची कबुली दिली. त्यांनी साथीदार लखनबापू नाईक फरार याच्यासह चोरी केल्याचे सांगितले. चोरीचा माल वाहिद रझा याच्या एम एच बारा जेसी नऊ हजार एकसष्ट या वाहनातून विक्रीसाठी आणला होता. पुढील तपासात चोरीचा माल नंदुरबारच्या जावई नगरात विकल्याचे उघड झाले. स्थानिक गुन्हे शाखेने सौरव केसरीमल जैन, वय बेचाळीस, जळका बाजार याला ताब्यात घेतले. त्याने पाच ते सहा दिवसांपूर्वी अनिल आणि ज्ञानेश्वर यांच्याकडून माल घेतल्याचे कबूल केले. त्याच्या नंदनगरी हाऊसिंग सोसायटीतील घरातून हा माल जप्त झाला. एकूण तीनशे किलो कॉपर केबल जप्त करून पाचही आरोपींना नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आशित कांबळे, मुकेश पवार, पोह बापू बागुल, विशाल नागरे, मुकेश तावडे, मोहन धामदरे, रमेश साळुंखे, पोकोन अभय राजपूत, शोएब शेख, अविनाश चव्हाण, आनंद चव्हाण या पथकाने केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.